हा जो रिस्पेक्ट प्रकार आहे ना, हा जर आपण समोरच्याला दिला तर आपल्याला समोरची व्यक्ती तुमच्याशी खूप पॉझिटिव्हली अटॅच होते. प्रयोग करून बघा, सहज तो करून बघा प्रयोग, काय जाणवतं तुम्ही बघा. तुम्हाला साधं म्हणजे रिस्पेक्टच्या गोष्टी किती छोट्या छोट्या असतात. आपण ज्युनियर आहे, एखादी व्यक्ती सिनियर व्यक्ती आली, आपण लग्नाच्या समारंभामध्ये बसतोय ना, आपल्याला असं लक्षात आलं की पेंडॉल मधल्या सगळ्या चेअर फुलफिल, जागाच नाही. पण तुम्हाला ज्याच्याबद्दल मनापासून वाटतं, आवडतं ना, अशी व्यक्ती आली, पटकन तुम्ही तुमची खुर्ची सोडा आणि त्या व्यक्तीला फक्त जागा उपलब्ध करून द्या. त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचे जे रिॲक्शन्स असतात ना, ते जस्ट ऑब्झर्व करा. कृती छोटी असते पण येणारे जे परिणाम असतात ना, ते खूप पॉझिटिव्ह असतात. आपण नेहमी म्हणतो की वाईब्स खूप छान येतात, ती व्यक्ती संपर्कात आली ना की त्यांच्या वाईब्स खूप छान येतात. ऐकतो ना हा शब्द आपण बऱ्याच वेळा. काय येतात? कारण ती व्यक्ती पण तेवढी सकारात्मक असते. आपण आपल्या घरातल्या सिनियर लोकांना आपण जर रिस्पेक्ट दिला तर आपली ज्युनियर पिढी आपल्याला रिस्पेक्ट देणार. रिस्पेक्ट हा थेरॉटिकल नाही, रिस्पेक्ट हा कृतीतून मिळवायचा असतो. आज आपण आपल्या मुलांच्या आईवडिलांच्या पाया पडलो तर आपली मुलं पाया पडणार. आपण आपल्या आईवडिलांना सन्मान दिला तर ते त्यांना देणार आहेत. आणि ही सगळी जी जबाबदारी आहे ही पती पत्नीच्या नात्यावरती खूप मोठी आहे.